अनियंत्रित बोलेरो कालव्यात बुडाली, अकरा लोकांना जलसमाधी तर दोघे बचावले. मृतांमध्ये महिला आणि लहान मुलांचा समावेश. निसरड्या रस्त्यामुळे घडला अपघात. मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी पाच लाखाची शासकीय मदत जाहीर. अपघाताची एक हृदयद्रावक बातमी समोर आली आहे. देवदर्शनासाठी जात असलेली बोलेरो अनियंत्रित होऊन कालव्यात पडल्याने अकरा लोकांचा मृत्यू झाला आहे. तर अन्य अपघातातून दोघे बचावले आहेत, पण ते गंभीर जखमी आहेत. बोलेरो कारमध्ये एकाच कुटुंबातील तेरा जण प्रवास करीत होते. हे सर्वजण गोंडा जिल्ह्यातील प्रसिद्ध पृथ्वीनाथ मंदिरात पाणी अर्पण करण्यासाठी जात होते. मोतीगंज पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सिहागाव खरगूपूर मार्गावर हा अपघात घडला. स्थानिक रहिवाशांच्या माहितीनुसार सततच्या पावसामुळे कालव्याजवळील रस्ता निसरडा झाला होता. बोलेरोचा वेग जास्त असल्याने ती अचानक घसरली आणि कालव्यात कोसळली. अपघातानंतर जवळील लोकांनी घटनास्थळी धाव घेतली आणि बुडणाऱ्या लोकांना वाचविण्याचा प्रयत्न केला. लगेचच पोलिसांना माहिती देण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून स्थानिकांच्या मदतीने मृतदेह आणि जखमींना बाहेर काढले. जखमींना तातडीने जवळील रुग्णालयात दाखल करण्यात आले. या अपघातात बीना पस्तीस वर्ष, काजल बावीस वर्ष, मेहेक बारा वर्ष, दुर्गेश, नंदिनी, अंकित, शुभ, संजू वर्मा, अंजू, अनसुईया आणि सौम्या यांचा मृत्यू झाला आहे. दोन जणांची प्रकृती गंभीर असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. अपघाताची माहिती मिळताच मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी शोक व्यक्त केला. त्यांनी मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी पाच लाख रुपयांची आर्थिक मदत जाहीर केली आहे. तसेच अधिकाऱ्यांना घटनास्थळी तातडीने पोहोचून मदत कार्य आणि बचाव कार्य जलद करण्याचे आदेश दिले आहेत.